Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक कार्यकर्ते मनोज यादव यांनी अनोख्या पद्धतीने केला निषेध व्यक्त. इचलकरंजी येथील प्रबोधिनी येथे पुरवठा कार्यालय व शासनाला जागे करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते मनोज यादव यांनी इचलकरंजी शहरातील ज्यांना रेशन धान्य मिळत नाही त्यांना धान्य देऊन आपला निषेध व्यक्त केला. यावेळी या कार्यक्रमास वंचित बहुजन आघाडीचे इचलकरंजी शहराध्यक्ष ॲडव्होकेट महेश कांबळे यांनी तर मनोज यादव यांनी अशा पद्धतीने आंदोलन करून सरकारच्या डोळ्यात अंजन घातले आहे. तसेच मनसे इचलकरंजी शहराध्यक्ष रवी गोंदकर यांनीही येत्या काळात आपणास जी काही मदत लागेल ती मनसेकडून दिली जाईल असे आश्वासन दिले. त्यानंतर इचलकरंजी येथील पुरवठा कार्यालय हे या ना त्या कारणाने चर्चेचा विषय बनत आहे. येथील अधिकारी व खाजगी सेवा पुरवणारे यांच्यामध्ये संगनमताने येथील कारभार सुरू आहे. तसेच यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी यासाठी हा जाहीर निषेध व्यक्त केला आहे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते मनोज यादव यांनी केला. यावेळी ज्यांना हे धान्य वाटप केले त्यांनीही सामाजिक कार्यकर्ते मनोज यादव व टीमचे मानले आभार. याचवेळी सामाजिक कार्यकर्ते मनोज यादव व त्यांची टीम यांनी पालकमंत्री माननीय श्री प्रकाश आबिटकर यांना भेट देऊन इचलकरंजी येथील पुरवठा कार्यालयाची अवस्था व तेथील अधिकारी यांचे कारभार विरोधात लवकरात लवकर कारवाई व्हावी यासाठी निवेदन दिले. यावेळी पालकमंत्री यांनीही त्याची दखल घेत सर्वसामान्य नागरिकांच्या हक्काचे धान्य ते त्यांनाच मिळाले पाहिजे यावर योग्य ती कारवाई करण्याचे आदेशही यावेळी देण्यात आले. या कार्यक्रमावेळी इचलकरंजी बार असोसिएशन सदस्य व वंचित बहुजन आघाडी इचलकरंजी शहराध्यक्ष ॲडव्होकेट महेश कांबळे, मनसे इचलकरंजी शहराध्यक्ष रवी गोंदकर, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ चेटे, भ्रष्टाचार अन्याय अत्याचार विरोधी संघटना अध्यक्ष मनोज यादव, सौ पूजा यादव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
वेळोवेळी मनोज यादव साहेब यांनी आवाज उठवलेला आहे, निवेदन दिलेलं आहे, उपोषण केलेलं आहे. मात्र सरकारी अधिकाऱ्यांच्या कामकाजामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल या ठिकाणी झालेला नाही. त्यामुळे त्यांचा एक निषेध म्हणून, एक प्रतिकात्मक निषेध म्हणूया आपण, या निषेधाचंच एक माध्यम म्हणून आज समाजवादी प्रबोधिनीमध्ये मनोज यादव यांच्यातर्फे जे रेशन कार्ड धारक आहेत मात्र त्यांना शासन नियमाप्रमाणे धान्य मिळत नाही, यांना आज या ठिकाणी धान्य देऊन त्यांना एक मदतही केली जाणार आहे आणि शासनाचं एक लक्ष याकडे वेधून कशा प्रकारे या ठिकाणी भ्रष्टाचार होत आहे, कशा प्रकारे गोरगरिबांवर अन्याय होत आहे, कशा प्रकारे रेशन कार्ड धारकांना आणि लाभार्थ्यांना या ठिकाणी धान्य मिळत नाही याकडे लक्ष वेधण्यासाठी जो आज मनोज यादव साहेबांनी या ठिकाणी जो काही लढा उभा केला त्यामध्ये निश्चितच मी वंचित बहुजन आघाडी इचलकरंजी शहरतर्फे त्यांच्या या लढ्यामध्ये सामील आहे. त्याचबरोबर त्यांच्या प्रत्येक लढाईमध्ये देखील मी या ठिकाणी सामील आहे. मला या ठिकाणी आमंत्रित केलेलं त्याबद्दल मी मनोज यादव साहेबांना त्यांच्या कुटुंब
येते. शासनाचा निषेध कसा करावा? इथं चाललेलं पुरवठा ऑफिस कार्यालयामध्ये मनमानीचा कारभार त्याचा निषेध म्हणून त्यांनी ज्या लोकांना धान्य मिळत नाही त्या लोकांना धान्य त्यांच्या माध्यमातून ते पोच करण्याचं काम ते करत आहेत. खरंच त्यांचं कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले आमचे वंचित आघाडीचे शहराध्यक्ष महेश कांबळे साहेब यांनी मला सांगितलं असं असं या कार्यक्रमाला रवी तुम्ही यायला पाहिजे. मी म्हटलं साहेब आम्ही तुम्ही बोलल्यावर आम्ही येणारच, कारण की काल काल परवा वृत्तपत्रामध्ये आलेलं, कारण की पुरवठा ऑफिसचं जे कारभार जे चाललेलं आहे, म्हणजे तिथं जे परिस्थिती आहे, कारण तिथं मला वाटते की जे कालच वृत्तपत्रामध्ये आम्ही वाचलं, मनोज मनोज यादव साहेब तुम्हाला ज्या ज्या वेळी सहकार्य लागेल त्या त्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहराच्या वतीने आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते तुमच्या या कामाला आम्ही तुमच्या पाठीशी आहोत एवढे मी बोलतो.
त्यावेळेस मी लढा देण्याचं कार्य करत आहे. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला, पंचवीसला, तेवीसला मी अमरण उपोषण तीन वेळा केले. तसेच गोरगरिबांची धान्याची लूट चालू आहे. आता जे इथं पुरवठा अधिकारी आले आहेत त्यांनी अशी भाषा करतात गोरगरिबांना, चार दिवसांनी या, आठ दिवसांनी या, पंधरा दिवसांनी या, ऑनलाईन नाही आहे, परत डाटा डाटा चालू नाही आहे, पंधरा दिवसांनी, असं सहा महिने खेळवल्यानंतर गोरगरीब जनता काय करते की सहा महिने तर थकते आहे, थकल्यानंतर ती यायचंच बंद होते ऑफिसमध्ये. त्यामुळे त्यांचं धान्य ते विकून खातात असं म्हणणं वावगं ठरणार नाही. आणि ह्याच्या आधी मी मुंबईला जाऊन पण उपोषण केलं आझाद मैदानला की गोरगरीब धान्यांची लूट होत आहे, फसवणूक होत आहे. ऑनलाईनचं आज कार्ड चालू असलं, पाच लोक असतील तर तिथे चार लोकांना दिलं जातंय, एक लोकांचं धान्य गोळा गायब केलं जातंय. मग हे धान्य जातंय कुठं? ऑनलाईन कधीही कट होत नाही. मी स्वतः प्रत्यक्षात बघितलंय. ऑनलाईन बारा अंकी जर दोन महिने चार महिने जर चालू व्हायला लागत असेल, एका दिवसात कसं चालू झाला? मग मी उपोषणाला बसल्या बसल्या बारा अंकी सातशे कार्ड चालू करून दिली गोरगरिबांची. मी गोरगरीबच आहे, मी कुठला म्हणजे नेता किंवा पक्षाचा असा मी अधिकारी नाही आहे. मी सर्वसामान्य व्यक्ती, राबून खाणारी व्यक्ती आहे. यासाठी मी आपल्या धा धान्याचे जे मंत्री आहेत छगन भुजबळ साहेब यांना निवेदन पत्र देऊन आलो की साहेब असं असं इचलकरंजी नाव तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गोरगरीब जनतेचं धान्य लुटलं जातंय. अधिकाऱ्यांना विचारलं, अधिकारी उद्धत उत्तर देतात, तुम्हाला काय करायचं ते करा, कोण येतं येऊ देत. अहो मग ह्यांना कुणाची पाठराखण आहे आणि गोरगरीब जनतेचं धान्य जातंय कुठं? इथं कुठलाही आमदार, कुठलाही खासदार, कुठलाही नगरसेवक गोरगरिबांसाठी कधी येत नाही.
त्यांची नव्वद टक्के चूल ह्या धान्यावर आहे, रेशन कार्डवरती आहे. जी हमाली राबून खात्यात अशा लोकांचं धान्य कट केलं जात आहे आणि ज्यांची दोन मजली घर आहेत, बिल्डिंग आहे, अशा लोकांना धान्य दिले जात आहे. आज एखादं कार्ड चालू केलं करायचं असेल तर सहा सहा महिने गरीब हेलपाटा मारतोय, पण तिथंच एक तीन हजार रुपये घेऊन जावा, लगेच पुरवठा खात्यामध्ये दुसऱ्या दिवशी धान्य नाही मिळालं तर जीप कापून देतो. म्हणजे हे फक्त पैशासाठी चालू आहे खेळ. गोरगरीब जनतेला धान्य देणार असं नाही. आणि अशा सरकारचा नालायक सरकारचा मी गेल्या वर्षी निषेध करतो आणि ह्या वर्षी पण निषेध करतो. आणि आपल्या इचलकरंजीमध्ये साहेब तुम्हाला माहीत असू दे, ह्या पुरवठा खात्यामध्ये एक असा धंदा चालू आहे आता सध्याला चालू धंदा, शासकीय कर्मचारीच नाही आहे तिथं.